सॉईल कल्चर किटचा वापर केलेला आहे. तसेच पन्नास टक्के ही ऑर्गेनिक आणि पन्नास टक्के आपण हिला रासायनिक शेती म्हणू शकतो. पन्नास टक्के यासाठी की कोणताही स्प्रे आम्ही हा रासायनिक घेतलेला आहे. त्यानंतर खालून जे झाडाला सपोर्टिव्ह मातीमधनं जो सपोर्ट लागत असतो मुळांमधनं, तो आम्ही सेंद्रिय म्हणजेच सॉईल कल्चर किटचा जास्तीत जास्त वापर करून पिकवलेली आमची ही द्राक्षबाग आहे. तुम्ही बघू शकतात, खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही पहिल्याच वर्षी लोड ठेवलेला आहे. आम्ही सॉईल कल्चर किटचा वापर उशिरा केल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा शेंडा वाढ हा मिळालेला नाही, परंतु ज्या वेळेनंतर आम्ही त्या सॉईल कल्चरचा वापर केला त्यानंतर आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळालेला वाटतो आहे.